मस्त अशी कांदा कोशिंबीर कसं बनवायचं, आज मी मस्त अशी कांदा कोशिंबीर कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी एक बोल घेतले आहे, यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. तर इथे मी एकच कांद्याचा वापर केले आहेत. 2 बारीक चिरलेले टोमॅटो, 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूयात. आता यामध्ये 1 वाटी दही घालूयात. आता हे सर्व आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व जिन्नस चांगले असे एकजीव करून झालेले आहेत. तर आता आपण फोडणी बनवून घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवले आहे, यामध्ये 1 चमचाभर तेल टाकूयात. तेल चांगलं असं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे ही चांगले असे परतून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं घालूयात. तर इथे हे फोडणी चांगली अशी बनवून झालेली आहे. आता ही फोडणी आपण जे कोशिंबीर बनवलेली आहे त्यावरती आपण ही फोडणी गरम गरमच यावर घालायची आहे. आता आपण हे व्यवस्थितरित्या परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर कोशिंबीर बनवताना यामध्ये बारीक चिरलेली ककडी घातली तरीही चालेल. तर इथे अशा प्रकारे kanda tomato koshimbir तयार आहे. मस्त अशी खमंग ककडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. खमंग ककडी किंवा बिना दहीची कोशिंबीरही म्हणू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बोल घेतले आहे, यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली ककडी घेऊयात. ककडीची साल काढून याची मी बारीक अशी काप करून घेतली आहे. 1 कांदा बारीक चिरलेला, 1 टोमॅटो बारीक चिरलेला आणि कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर ही इथे मी चांगली अशी बारीक चिरून घेतली आहे. यामध्ये 2 चमचा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालूयात. चवीनुसार मीठ घालूयात आणि अगदी थोडंसं यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हिरवी मिरची बारीक करून घातली तरीही चालेल. आता हे सर्व आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून झालं की तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अर्धी वाटी दही घातलं तरीही चालेल. तर इथे हे खमंग ककडी बनवून तयार आहे. जेवणासोबत किंवा कुठल्याही स्नॅक्ससोबत किंवा चिवड्यासोबत तुम्ही हे खमंग ककडी सर्व करू शकता. तर अशा प्रकारे इथे हे खमंग ककडी किंवा बिना दहीची कोशिंबीर तयार आहे.
चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.